हा, चला चला चला. हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा.
इथे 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 एक मिनिट, तुम्ही मागे व्हा ना.
बाईकवाले जास्तीत जास्त बाईकवाले थांबवा.
हा.
दारू छोडो, दूध पियो.
चला, आइए आइए, आप आगे जाओ.
हमें दूध का भाई, आप उधर जाओ ना.
आप उधर जाओ.
ए हात खाली घे.
अरे हात खाली घे ना, पुन्हा हात खाली. अरे इथे हात दाखव.
हा, चला.
ठाणे पोलीस आयुक्तालयात रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत आम्ही 2024 रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा करीत आहोत. आजच्या अपघाताच्या प्रमाणाचं जर आपण विश्लेषण करायचं म्हटलं तर मोठ्या प्रमाणात रोड अपघात होतात आणि बरेचसे अपघात हे वाहन चालकांनी हे कोणत्या तरी पदार्थाचं सेवन करून वाहन चालवले त्याच्यासाठी होतात. त्यामुळे आम्ही हा अभियान राबवलेला आहे की वाहन चालकांनी कोणतंही वाहन चालवताना दारूचं व्यसन करू नये आणि त्या शुद्धीमध्ये वाहन चालवावं. त्याच्यासाठी आम्ही अपघात टाळण्यासाठी आणि लोकांचे जीव वाचवण्यासाठी दारू सोडा आणि दूध प्या आणि वाहन सुरक्षित चालवा हे अभियान सुरू केलेलं आहे. आणि वाहन चालकांना आवाहन करतो आहे की कोणतेही तुम्ही वाहन चालवताना दारू पिऊन वाहन चालवू नका आणि दूध प्या, हा त्याच्यातून संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे.